नमस्कार मित्रांनो, आजचा विषय जो आहे, पाहू शकता लाईट अंडरग्राऊंड जी लाईट असते स्लॅबमधनं, त्याचं मटेरियल आपण समोर पाहू शकता. इथं जे आहे आता चालूला हे फॅन बॉक्स आहे आणि पाहू शकता पाईप आहेत, पाईपाचं बंडल आणि कशी फिटिंग करतात. आता चालूला पूर्ण जाळी बांधून झाली स्टीलची आणि कवरिंगसाठी फरशी तुकडे आपण वापरतोय. बघूया आता फिटिंग कशी करतात. चला आता समोरच आपण पाहणार आहोत फिटिंग कशी करतात, लाईट फिटिंग अंडरग्राउंडिंग स्लॅबच्या आतली फिटिंग आणि किती mm पाईप वापरतात, 20 mm पाईप वापरतात. त्यात पाहू शकता आता चालूला जी फिटिंग आहे ती आपल्याला समोर पाहतो. शेंट फॅनचा सेंटर आहे. नकाशामध्ये जी आखणी असते त्या आखणीनुसार आपल्याला पाहायला मिळते फिटिंग.
हां, मोठे.